योगेश कदम यांनी बारवर स्वतः कारवाई केलेली आहे, त्यासाठी त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला अशी माहिती रामदास कदमांनी दिली आहे. योगेश कदमांची बदनामी करण्यासाठी षडयंत्र केल्याचा आरोपही रामदास कदमांनी केला आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मुंबई महापालिका आयुक्तांना पत्र लिहिलंय. मुंबईत कबुतरांना आहार देण्यावर निर्बंध लावण्यात आल्यानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीची दखल घेण्याची विनंती या पत्रामध्ये करण्यात आली आहे. सर्वांच्या भावना लक्षात घेता न्यायालयाच्या निर्णयाचा मान ठेवत सुवर्णमध्य काढण्याचं आवाहन या पत्राद्वारे करण्यात आलं आहे. पंढरपूर शहरातील व्हीआयपी रस्त्यांवरील रेल्वे अंडरपास वीस दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. दुरुस्तीच्या कारणास्तव हा रेल्वे अंडरपास बंद ठेवण्यात येणार आहे. मात्र यामुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी होणार आहे. तामिळनाडूच्या मदुराई रेल्वे स्थानकावर तब्बल पंच्याहत्तर लाख साठ हजार रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. त्यासोबतच एक्केचाळीस लाख रुपये किमतीचे सुमारे साडेचारशे ग्रॅम सोनं सापडलं. दोन युवक संशयास्पद हालचाली करताना आरपीएफ अधिकाऱ्यांना आढळलेले आहेत. यानंतर त्यांची तपासणी केल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. मुंबईतल्या दादर, परळ, लालबाग, शिर्डीसह अनेक भागात वाहतूक कोंडी झाली होती. अनेक गणेश मंडळांच्या बाप्पांचं आगमन पार पडल्याने ही वाहतूक कोंडी पार पडली आहे. वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी पोलिसांची मोठी दमछाक झाली आहे. नालेसफाईबाबतची तक्रार केल्यानं भाजप पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. अंबरनाथच्या स्वामीनगर परिसरात ही घटना घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पिंपरी चिंचवडच्या एका दुकानातनं चाळीस लाख पन्नास हजारांचं साहित्य चोरून नेणाऱ्या मुंबईतल्या टोळीला अटक झाली आहे. मुंबईतनं एमआयडीसी भोसरी परिसरात येत असताना टोळीने ही चोरी केली होती. याबाबत एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Online trading app Blink Pro च्या नावाखाली गुंतवणुकीचा आमिष दाखवून एकाची चौपन्न लाख पन्नास हजारांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणामध्ये पिंपरी सायबर पोलिसांनी दिल्लीमध्ये छापा टाकत दोघांना अटक केली आहे. या कारवाईत पाच एटीएम कार्ड, एक चेकबुक आणि दोन मोबाईल ताब्यात घेतलेत. कोकणातल्या उल्हास खोऱ्यातील साठ टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये आणायचंय, त्याचं प्रत्यक्ष सर्वेक्षण सुरू झाल्याची माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे. तर दुष्काळमुक्त महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीसांचा संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलंय. संजय राऊतांना प्रत्येक विषयामध्ये बोलल्याशिवाय राहवत नाही अशी टीका मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केली आहे. तर दंगलीमागे जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल, लगेच एखादा निष्कर्ष काढण्यापेक्षा स्थानिक परिस्थितीचा अभ्यास करावा लागेल असं विखेंनी म्हटलंय.
सरकार मनोज जरांगेंच्या झुंडीला बळी पडणार असेल तर आमची ओबीसींची तरुण मुलं सुद्धा आंदोलनात उभी राहतील असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय. तर येत्या काळात राज्यात संघर्ष यात्रेच्या माध्यमातून जनजागृती करू असं देखील हाकेंनी सांगितलंय. काश्मीर फाईल सारखाच मालेगाव फाईल्स हा सिनेमा देखील झाला पाहिजे अशी मागणी भाजप खासदार मेधा कुलकर्णींनी केली आहे. काँग्रेसने त्यांच्या काळामध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं होतं, त्यांचं पितळ उघडं पाडण्यासाठी मालेगाव फाईल्स हा सिनेमा आलाच पाहिजे असं कुलकर्णींनी म्हटलंय. दत्तात्रय भरणे यांना राज्याचं कृषी मंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांच्या पुणे जिल्ह्यातल्या निवासस्थानी मोठी गर्दी झाली. अनेक जणांनी बैलजोडी, उसाची मुळी, कृषी मंत्री लिहिलेला फेटा, फलक देऊन अनोख्या शुभेच्छा दिल्या. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमदार विजयकुमार गावित यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. या मेळाव्यात सर्व कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन कामाला लागण्याच्या सूचना गावित यांनी दिल्यात. मात्र गावित यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला भाजपाचे अनेक पदाधिकारी अनुपस्थित होते, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. यवतमाळच्या वणीमधील भाजपच्या भारतीय दोन माजी जिल्हा परिषद सदस्यांसह दोन सरपंचांनी शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपाला हा मोठा झटका मानला जातोय. वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांच्या नेतृत्वात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालाय. रायगडमध्ये काँग्रेसला खिंडार पडलंय. काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव आणि माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे चिरंजीव प्रवीण ठाकूर यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश सोहळा झालाय. मराठा समाजालाच आरक्षण देण्याचा अट्टहास का आणि त्यांच्यावरच आरक्षणाची कृपादृष्टी का असा प्रश्न आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयामध्ये केलाय. मराठा समाज कधीच आर्थिक अथवा शैक्षणिकदृष्ट्या मागास नव्हता, तो मुख्य प्रवाहापासून कधीच दूर नव्हता असे मुद्दे देखील त्यामध्ये मांडलेले आहेत. मराठी भाषेसंदर्भात आक्रमक होणार असा इशारा खासदार संजय राऊतांनी दिलाय. चांद्यापासून बांद्यापर्यंत हे राज्य मराठी माणसांचं आहे. एकशे सहा हुतात्म्यांनी इथं बलिदान दिलेलं आहे असं राऊतांनी म्हटलंय. तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात अशी टीका राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर केली आहे. जळगावात केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये पीएम किसान उत्सव दिवस साजरा करण्यात आला.
मराठी जाणणाऱ्यांनी, ऐकणाऱ्यांनी जरूर ऐकावा, वाचावा.
यावेळी टिश्यू कल्चरची भव्य प्रयोगशाळा देखील साकारण्यात येणार असल्याची माहिती मंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजी
तर मुक्ताईनगर तालुक्यात एक आणि यावल तालुक्यात एक अशा दोन्ही जागांची पाहणी केल्याचं खडसेंनी म्हटलंय.
मराठी जाणणाऱ्यांनी, ऐकणाऱ्यांनी जरूर ऐकावा, वाचावा.
जळगावात केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. दोन ते आठ ऑगस्ट दरम्यान अकरा वर्षाखालील मुला मुलींची राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेत देशातील अठ्ठावीस राज्यांमधनं पाचशे पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झाले. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी राजधानी नवी दिल्लीतला सरकारी बंगला अखेर सोडलाय. देशाचे पन्नासावे सरन्यायाधीश असलेले चंद्रचूड हे आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसला निवृत्त झाले. मात्र लगेचच बंगला रिक्त न केल्याने त्यांच्यावर टीका झाली होती. रत्नागिरीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं. विशेष म्हणजे मुस्लिम बांधवांच्या मुलांचाही यामध्ये सहभाग होता. सामाजिक एकात्मतेचा सुंदर संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे. राज्याच्या पर्यावरण विभागानं एका समितीची नियुक्ती केली आहे. पीओपी सामग्रीचा पुनर्वापर वापर आणि वैज्ञानिक पद्धतीनं सामग्रीचं विघटन कसं करावं यासाठी उपाययोजना सुचवण्याकरता या समितीची नियुक्ती केली आहे. तर ही समिती सहा महिन्यात सरकारला अहवाल देणार आहे. पुण्यातील गणेशोत्सवात यंदा विसर्जन मिरवणुकीमध्ये कोण लवकर सहभागी होणार आहे यावरून गणेश मंडळांमध्ये मतभेद होत आहेत. यंदा मानाचा गणपती आधी शंभरहून अधिक मंडळांनी एकत्रित सकाळी सात वाजता निघण्याचा निर्धार केला आहे. सोलापुरातील अक्कलकोट तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी सुधारित आराखडा तयार करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. कुठल्या नव्या सुविधा द्याव्यात, कुठल्या योजना वगळाव्यात अशा विषयांवर या बैठकीत चर्चा झाली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचे सुपुत्र थोरले शाहू महाराज यांचं जालन्यातल्या पारध या गावात स्मारक उभारलं जाणार आहे. स्मारकासाठी दहा दिवसात जागा निश्चित करून प्रस्ताव सादर करण्याचा निर्देश मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेत. या स्मारकासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी खर्च अपेक्षित असणार आहे. अकोल्यातील अकोटमध्ये लोड शेडिंगच्या विरोधात आक्रमक होत महावितरणच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे या कार्यालयात एकच गोंधळ झालाय. तर सरकारी मालमत्तेची तोडफोड केल्या प्रकरणात सिव्हिल लाईन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दौंड तालुक्यातल्या यवत गावामध्ये जमावबंदी कायम आहे. चौका चौकात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. पोलिसांनी आतापर्यंत पंधरा जणांना अटक केली असून इतर लोकांच्या शोधासाठी सहा पथकं रवाना झाली आहेत. सोलापुरात सात ऑगस्टला कुरेशी समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माजी आमदार नरसय्या आडम यांची देखील उपस्थिती असेल. गोरक्षकांकडून त्रास दिला जात असल्याचा कुरेशी समाजाचा आरोप आहे. जळगावातील चोपडा इथं एकलव्य संघटनेतर्फे तहसील कार्यालयावर भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. लैंगिक छळ करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह तीन पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी यामध्ये केली आहे. त्याचबरोबर नायब तहसीलदारांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं.
रिलायन्स इन्फ्रा या कंपनीशी संबंधित तीन हजार कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळा प्रकरणामध्ये ईडीनं पहिली अटक केली आहे. ईडीनं ओडिशातील बिस्वाल ट्रेडलिंक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या ठिकाणांवर छापे टाकले होते. त्यानंतर कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक पार्थ सारथी बिस्वाल यांना अटक केली आहे. भारतानं रशियाकडनं तेल खरेदी थांबवलंय, हे चांगलं पाऊल आहे असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. मात्र ट्रम्प यांचा दावा सरकारी सूत्रांनी फेटाळला असून भारत रशियाकडनं तेल आयात स्थगित करणार नसल्याचं स्पष्ट केलंय. भारत निवडणूक आयोगानं मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांचं वार्षिक मानधन दुप्पट करण्याचा आणि बीएलओ पर्यवेक्षकांचं मानधन वाढवण्याचा निर्णय घेतलाय. तर मतदार नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांना प्रथमच मानधन देण्यात येणार आहे. पीएमपीएल चे नवे अध्यक्ष पंकज देवरे यांनी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करण्याचे आदेश दिलेत. श्रेणी एक आणि दोन मधील अधिकाऱ्यांच्या वेतनातून दरमहा दोन हजार तर श्रेणी तीन आणि चार मधील कर्मचाऱ्यांच्या वेतनातून एक हजार रुपये कपात करण्याचे आदेश दिलेत. मात्र कामगार संघटनांनी याला तीव्र विरोध केलाय. मुंबई महापालिकेतल्या रिक्त जागांमुळे सध्या कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण आहे. जल अभियंता विभागात तीन हजार सहाशेहून अधिक रिक्त जागा आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त पदांसह अन्य मागण्यांवर विचार न केल्यास सर्व कामगार संप पुकारतील असा इशारा देखील कामगार संघटनांनी दिला आहे. डीपीसीच्या कोट्यवधींच्या कामांवर आता लक्ष ठेवण्यात येणार आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत दरवर्षी सर्व जिल्ह्यांना विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपये दिले जातात. यामुळे या निधीवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. तर प्रत्येक तीन महिन्यांनी सरकार जिल्हाधिकाऱ्यांकडून याबाबत अहवाल घेणार आहेत. चंद्रपूर शहरातील वाढती उष्णता आणि पूरधोका कमी करण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला. महानगरपालिका आणि Aga Khan Agency for Habitat India यांच्यात तीन वर्षांसाठी करार करण्यात आलाय. दोनशेहून अधिक गरजू कुटुंबांच्या घरांना उष्णतेविरुद्ध विशेष तंत्रज्ञान तसंच सार्वजनिक ठिकाणी उष्णता, पूर जोखमीची ओळख करून उपाययोजना राबवली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरात वक्फ बोर्डाच्या जागेवर अतिक्रमण करून अनेक नागरिकांनी मालमत्ता उभारल्यात. या अनधिकृत मालमत्तांचा शोध घेण्यासाठी वक्फ बोर्डाने एक पथकाची नेमणूक केली आहे. तर लवकरच हे पथक शहरात सर्वेक्षण करणार आहे. शहापुरात खासदार सुरेश म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. भावली धरण प्रकल्पातील अडचणींवर चर्चा करण्यासाठी ही बैठक घेतली. या बैठकीमध्ये भावलीत बाधित शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. मुंबई गोवा महामार्ग आणि त्याच्या दुरवस्थेवरून उपमुख्यमंत्री अजित पवारही वैतागलेत. मुंबई गोवा महामार्गाला साडेसाती लागली असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तर या महामार्गाचं काम लवकरच पूर्ण करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पुणे दुबई दररोजच्या स्पाइसजेट विमानाला गेल्या सात दिवसांपासून अर्धा ते अडीच तास सतत उशीर होतोय. त्यामुळे प्रवाशांना विमानतळावर ताटकळत थांबावं लागतं. आंतरराष्ट्रीय विमानसेवेचा दर्जा असून देखील प्रशासन आणि कंपनीकडनं कुठलीही ठोस माहिती दिली जात नसल्याने प्रवाशांमध्ये नाराजी आहे.